नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, झारखंड सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या सरकारच्या माध्यमातून झारखंड येथील शेतकऱ्यांना दोन लाख रुपयाची कर्जमाफी आता भेटणार आहे. आणि मित्रांनो, झारखंड सरकारच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न येतात की दादा कर्जमाफीवर व्हिडिओ बनवा. तर शेतकरी मित्रांनो, जर आता जर कर्जमाफीची जर सरकारने घोषणा केली तर कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेमध्ये पात्र होणार, म्हणजेच कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेमध्ये पात्र होणार, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, याचबरोबर कोण्या बँकेचे कर्जमाफ होणार, याचबरोबर कोणत्या वर्षातले कर्जमाफ होणार, याचबरोबर मित्रांनो याच्या अगोदरच्या कर्जमाफी योजना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, या दोन्ही योजनेचं काय झालं, आता इथून भविष्यामध्ये मागे राहिलेल्या शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की याच्या अगोदर म्हणजे दोन हजार सतरा रोजी महात्मा ज्यो दोन हजार एक दोन हजार सतरा रोजी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजनेची घोषणा केली आणि या योजनेच्या माध्यमातून राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांचं दीड लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ झालं. परंतु मित्रांनो, याच योजने याच योजनेच्या माध्यमातून जवळपास राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांना अद्यापर्यंतही वंचित ठेवण्यात आलेलं आहे. साडेसहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही. परंतु त्या स त्याशेही त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा दिलासादायक अपडेट देण्यात आलेला आहे आणि ते अपडेट म्हणजे राज्यातील राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी अगोदर कर्जमाफ न झालेल्या शेतकऱ्यांची होणार आहे. साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि मित्रांनो, दुसरी कर्जमाफी योजना म्हणजे दोन हजार एकोणीसला सरकार बदललं आणि महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवण्यात आली आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून करण्यात आलं. परंतु मित्रांनो, आता याच योजनेच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांचं जवळपास या योजनेच्या माध्यमातून आठ याद्या प्रकाशित करण्यात करण्यात आलेल्या होत्या. परंतु या आठही याद्यांच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. परंतु काही शेतकऱ्यांचं त्याच्यामध्ये जवळपास दहा ते वीस टक्के शेतकरी असे होते की त्यांच्या यादीमध्ये नाव आलेलं होतं, त्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली होती, कर्जमाफी योजनेच्या पावत्यासुद्धा निघालेल्या होत्या, परंतु जी काही रक्कम होती, पैसे होते शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा झाली नाही, सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात आलेली नाही. निधी पुरेसा नसल्यामुळे किंवा निधीची कमतरता असल्यामुळे निधी जमा करण्यात आली नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. परंतु सरकार बदलल्यामुळे त्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत पेंडिंग ठेवण्यात आलं. परंतु आता या चालू सरकारच्या माध्यमातून सुद्धा महात्मा ज्योति महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत अद्यापर्यंत वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात देण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच की याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत साडेसहा साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी होणार. याचबरोबर राज्यातील महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना परंतु कर्जमाफ न झालेल्या शेतकऱ्यांना आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, आता याच्या आता ह्या शेतकऱ्यांचं तर कर्जमाफ होणारच आहे, शंभर टक्के गॅरंटी आहे की आज न उद्या होणार आहे. लोक लोकसभेच्या विधानस लोकसभेची निवडणूक जरी झाली तरी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तर शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट हे तर कर्जमाफ होणार आहे. परंतु मित्रांनो, दोन हजार एकोणीस नंतरच्या शेतकऱ्यांचं काय की दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार एकोणीस नंतर अवेळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल किंवा विविध संकटांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागेल, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतकरी आपला कर्ज आपलं कर्ज भरू शकले नाही. मग अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा राज्य सरकार करू शकतं. झारखंड सरकारच्या धर्तीवर हाही निर्णय आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ शकतो. परंतु मित्रांनो, आता झाला तर कशी कर्जमाफी होणार याचा अपडेट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आता दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस पर्यंतची कर्जमाफी होणार. जमिनीची आठ नाही पाच एकर दहा एकर किती जरी असेल तरी सरसकट कर्जमाफी होणार आहे. परंतु फक्त आठ एकाला आहे की लाखा किती लाखापर्यंत होणार, फक्त दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ होऊ शकतं. मित्रांनो, आता या योजनेमध्ये कोणते शेतकरी पात्र होणार? मित्रांनो, या योजनेमध्ये सर्व शेतकरी पात्र होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांचा अगोदर कर्जमाफ झालेला आहे परंतु डबल त्यांनी दोन हजार एकोणीस नंतर कर्ज घेतलेलं आहे पण ते थकीत पडलेलं आहे, अशा थकीत कर्जदार शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. नियमित कर्जदार शेतकऱ्यांचं कर्ज काय माफ होणार नाही, फक्त ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत थकीत आहे त्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे, अशी माहितीसुद्धा सध्या देण्यात येत आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीच्या माहिती पसरत आहेत. आणि मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा विषय म्हणजे किती लाखांपर्यंत कर्जमाफ होणार. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दीड लाख रुपयापर्यंतचं होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ होणार आहे. याचबरोबर जमिनी जमिनीची कोणतीही अट नाही, पाच एकर दहा एकर वीस एकर किती जरी असेल परंतु तुमच्यावर जर कर्ज असेल दोन लाखापर्यंत ते दोन लाख माफ होत होतील आणि जर चार पाच लाख असेल तर दोन लाखाच्या वर किती जरी असेल तुमचं तर ते तुम्हाला स्वतः भरावं लागणार आहे, असं असं एक अपडेट आहे. आणि मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा विषय कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार. मित्रांनो, याच्यामध्ये जिल्हा जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, व्यापारी बँका, याचबरोबर ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती शेतीवरती कर्ज देतात, पीक कर्ज देतात अशा सर्व बँकेचं राज्य सरकारच्या माध्यमातून कर्ज माफ केलं जाणार आहे.
आणि मित्रांनो कोणत्या वर्षातलं कर्ज माफ होणार? मित्रांनो दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीसपर्यंतचं कर्ज माफ होऊ शकतं. आणि मित्रांनो याच्या अगोदरचे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या याच्या अगोदरच्या कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंतचं कर्ज राज्य सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाऊ शकतं. आणि याचबरोबर मित्रांनो आता मी तुम्हाला सांगणार आहे की दोन हजार एकोणीसचं नंतरचं कर्ज माफ म्हणजे मी उगाच सांगत नाही की कसं होणार हेही तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्यावेळेस अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांच्या माध्यमातून ही घोषणा करण्यात आली होती की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये राबवणार आणि नव्या स्वरूपामध्ये राबवून या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि याच योजनेच्या माध्यमातून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून दोन हजार एकोणीस नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो आता आपण बघूयात की पाच ते सहा जिल्ह्याचा अपडेट बघूया की याच्या अगोदर म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत कोण्या कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा किती शेतकरी शेतकऱ्यांचं कर्ज बाकी आहे. मित्रांनो वाशिम जिल्ह्यातील आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार एकोणीस अगोदरची जी काही दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आलेल्या होता आलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांना एक कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापर्यंत प्रलंबित आहे, बाकी आहे आणि लवकरच ही कर्जमाफी देण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची बाकी आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील चौथ्या चौतीस कोटींची आहे बाकी. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकोणीस कोटींची कर्जमाफी बाकी आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पाच कोटी रुपयांची कर्जमाफ कर्जमाफी बाकी आहे. सध्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत एकशे पाच कोटी रुपयांची बाकी आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास एक लाख अठ्ठावीस शेतकऱ्यांना कर्जमाफी बाकी आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. आणि मित्रांनो दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस या मागील पाच वर्षातला थकीत कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे आणि ही कर्जमाफी राज्यातील चौतीस चौतीसही म्हणजेच सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. अगोदरच्या शेतकरी कर्जमाफी योजनेमध्ये नाव असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं होतं त्याही शेतकऱ्यांना ॲड केलं जाणार आहे अशी माहिती एक सध्या देण्यात आलेली आहे. मित्रांनो जवळपास यासाठी चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे व याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत साडेसहा को लाख शेतकऱ्यांना साडेसहा साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी योजना घोषित करण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून नव्याने शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. परंतु मित्रांनो आता जवळपास आपल्या यावर्षी दोन हजार तेवीस खरीप हंगामामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ पडलेला आहे, पाऊसच पडलेला नाही. दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळे आणि लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि याच पार्श्वभूमीवर शेत शासन आग्रही शासन कर्जमाफी करण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु मित्रांनो लोकसभेची व निव लोकसभेची व विधानसभेची जर निवडणूक झाली आणि कर्जमाफी जर झाली नाही तर कर्जमाफीची कोणतीही शक्यता दिसून येत नाही. परंतु मित्रांनो, सध्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका सध्या जवळ आलेल्या आहेत. लोकसभेची आचारसंहिता अकरा मार्चपासून लागण्याची शक्यता आहे आणि ह्या निवडणुकीमुळेच शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, हा जर निर्णय झाला तर अशा प्रकारे मी तुम्हाला अगोदर आता या व्हिडिओच्या माध्यमातून अगोदर सांगल्याप्रमाणे तशा पद्धतीची कर्जमाफी राज्यातील शेतकऱ्यांना मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.